नमस्कार, मानसी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण साडीचा नवीन असा पॅटर्न बघूया. बांधणीमध्येच आहे आणि सिल्कमध्ये आहे, सिपॉन सारखं याचं कापड आहे. आज नवीन पॅटर्न हा आलाय बांधणीमध्ये. पूर्णच अगदी बांधणीची प्रिंट आहे, याला बारीक प्रिंट आणि काठाला ना अशी लेस आहे. पूर्ण साडीला अगदी अशी लेस आहे. पूर्ण साडी ओपन केली अगदी. इतकं सुंदर कापड आहे ना साडीचं, सिपॉन मध्ये आहे. हा रोज पिंक कलर आहे. हे बघा, अगदी साडीला पूर्ण बॉर्डर आहे अशी. लेस बघा किती छान लावली आहे खडी वर्कची आणि पूर्ण प्रिंट एकच आहे, पण एकदम छान आहे हा पॅटर्न बांधणीचा. आज नवीन पॅटर्न हा आला एकदम. आणि ह्या ब्लाऊज पीस आहे ना प्लेन दिलाय आणि त्याला अशी बॉर्डर दिली आहे. हाताला अशी ना बॉर्डर येईल. हा ब्लाऊज पीस प्लेन आहे आणि साडी पूर्ण अशी बारीक बुट्टीने अगदी भरलेली आहे बांधणीची डिझाईन. आतमध्ये चेक्स आहे पूर्ण. पूर्ण साडी ओपन केले. किती सुंदर आहे बघा. साडी उंचीला भरपूर आहे, शिवाय लांबीला भरपूर आहे. आतमध्ये ब्लाऊज पीस आहे आणि मटेरियल म्हणाल तर खूप छान असं मटेरियल आहे. सॉफ्ट एकदम आहे, सिल्कमध्ये सिपॉनमध्ये या साडीचं मटेरियल आहे. हा पदर आहे साडीचा. पदराला अशी पूर्ण अगदी लेस लावली आहे. पूर्ण महाराष्ट्रभर फ्रीशिपिंग आहे. पूर्ण महाराष्ट्रभर फ्रीशिपिंग आहे. साडीची प्राइस आहे फक्त पाचशे नव्याण्णव रुपये. खूप सुंदर असं आजचं कलेक्शन आहे बांधणीमध्ये. छोटे छोटे आतमध्ये ना चेक्स आहे त्याला, पण खूप छान आहे साडीचं मटेरियल एकदम असं सॉफ्ट आहे, एकदम पटकन अशी नेसता येईल ना, यूज करता येईल असा पॅटर्न आहे आजचा. मटेरियल एकदम सॉफ्ट आहे की अजिबात साडी नाही फुगणार नाहीये, अगदी टापटीप बसणार एकदम. इतकं छान मटेरियल आहे याचं आणि उत्तम आहे एकदम साडी. त्याच्यातच दुसरा कलर बघूया. हा रोज पिंक आहे आणि याच्यातच एक डार्क ग्रीन ग्रीन कलर आहे. हो का, सेम साडी अशीच, फक्त जरा लेस वेगवेगळी आहे. याला लेस वेगळी आहे.
पूर्ण ही खडी वर्कची लेस आहे साडीला. पूर्ण साडीचं मटेरियल सेम, मात्र उंचीलाही सेम, लांबीलाही सेम. आत ब्लाऊज पीस प्लेन, ब्लाऊज पीसला सेम अगदी बॉर्डर खडी वर्कची आणि ही पदराला सुद्धा अशीच खडी वर्कची बॉर्डर आहे. खूप अगदी आपल्याला परवडेल ना अशा रेंजमध्ये आहे. पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये ही तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रभर फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहे. इतकं सुंदर आहे ना आजचं कलेक्शन. हा डार्क ग्रीन कलर आहे. जो आवडेल ना त्याचा पटकन स्क्रीनशॉट मारा आणि मला व्हॉट्सअपवर मेसेज करा किंवा फोटो टाका. खूप छान आणि फ्रेश कलर आहेत सगळे. हा कलर एक मँगो कलर आहे, त्याला पण सेम बॉर्डर तशीच दिली आहे. हे आतमध्ये प्लेन ब्लाऊज पीस आहे, त्याला अशी काठाला बघा कशी प्लेन अशी खडी वर्कची लेस दिली आहे. पदराला पण सेम लेस दिली अगदी. पण खरंच याचं मटेरियल खूप छान आहे अगदी आणि सगळे कलर ना फ्रेश आहेत एकदम. इतकं सुंदर आहे ना या साडीचं कापड आणि अगदी छान रेटमध्ये, अगदी तुम्हाला परवडेल ना अशा रेंजमध्ये आहे. पटकन यूज करता येईल आणि अगदी टाप टीप बसणारही असा पॅटर्न आहे. किती सुंदर हा मँगो कलर आहे बघा ना, इतका उठून दिसतो ना, छान वाटतं हा कलर. बांधणीचं नवीन कलेक्शन आलं आहे, त्याच्यावर म्हटलं आज आपण व्हिडिओ बनवूया. छान आहेत कलर एकदम. हा एक रेड कलर आहे. फोटोत कदाचित कलर सेम दिसतील पण प्रत्येक कलर वेगवेगळे आहेत. हा पॅटर्न तोच आहे, लेस पण थोड्याफार इकडे तिकडे होतील जरा फार वेगवेगळ्या, पण क्वालिटी, मटेरियल, पॅटर्न अगदी सेम आणि रेटही सेम. हा रेड कलर आहे, किती छान कलर आहे बघा. साडी वेअर केल्यानंतर इतकी उठून दिसेल ना, छान दिसेल एकदम पॅटर्न. हा पण कलर बघा, पूर्ण ओपन केला आहे अगदी. साडी पूर्ण प्रिंट अगदी साडीभर तीच आहे, भारी वाटतो एकदम. जो कलर तुम्हाला आवडेल ना त्याचा पटकन स्क्रीनशॉट मारा आणि मला व्हॉट्सअपवर टाका फोटो. तुमचं पार्सल तुम्हाला अगदी घरपोच मिळेल. शिवाय पूर्ण महाराष्ट्रभर फ्री शिपिंग आहे. माझा नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. किती छान कलेक्शन आहे बघा. हा डार्क रेड कलर आहे, मरून सारखा रेड असतो ना तसा आहे. अगदी लाल असा डोळ्यात भरणारा नाही आहे, मरून सारखी शेड थोडी असते ना तसा रेड आहे. छान वाटतात हे कलर एकदम सुंदर एकदम. त्याच्यातच हा एक काळपट ग्रीन आहे.
नवीनच कलेक्शन आहे सर्व अगदी. किती छान छान आहे बघा, सुंदर आहेत सगळे कलर. त्याच्यात हा एक वेगळा पॅटर्न आहे, पेट्रोल ब्ल्यू. त्याच्यावर पण प्रिंट ना एकदम छान आहे एकदम. इतके छान छान कलेक्शन आहे ना, सुंदर आहे हे बांधणीचं कलेक्शन. फ्रेश आहेत सगळे कलर आणि साडीचं मटेरियल खूप छान आहे. अगदी पटकन यूज करता येईल ना अशी साडी आहे, अगदी हलकी आहे. शिवाय आतमध्ये ना ब्लाऊज पीस आहे साडीला. खूप छान असं मटेरियल आहे साडीचं. कलर सगळे फ्रेश आहेत. हा पेट्रोल ब्ल्यू ब्ल्यू कलर बघा किती छान वाटतोय आणि बांधणीचा पॅटर्न ना खूप छान वाटतो, अगदी एकदम सुंदर वाटतो. याच्यात पण ब्लाऊज पीस अगदी प्लेन आहे, याला पण अशी बॉर्डर आहे. जो आवडेल त्याचा पटकन फोटो काढा आणि मला टाका की पूर्ण साडी ही अशी येईल अगदी. असा पूर्ण भरलेला बारीक बुट्टीने भरलेला असा छान असा पॅटर्न आहे अगदी बांधणीमध्ये. सिपाँन मटेरियल आहे.